जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. चला तर विषयाला सुरुवात करू. शिंदेच्या गटामध्ये मोठी खळबळ उडाली आहे, कारण सर्व जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरती भाजपच्या नेत्यांनी दावा केलेला आहे. असे कुठले मतदारसंघ आहेत आणि असे कुठले उमेदवार आहेत की त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये दावा केलेला आहे. अशा मंत्र्यांची आपण संभाव्य यादी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यातील पहिले आहे ते म्हणजे मुंबई. मुंबईमध्ये गणेश नाईक यांच्या गळ्यामध्ये पालकमंत्री पदाची माळ पडेल असं वर्तवलं जातं. त्यानंतर मुंबई उपनगर येथे मंगल प्रभात लोढा हे सज्ज असल्याचं वर्तवलं जात आहे. त्यानंतर ठाणे, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे हेच पालकमंत्री होतील अशी यात काही शंकाच राहिलेली नाहीये. दुसरा तो म्हणजे पालघर मतदारसंघ, येथे प्रताप सरनाईक हेच पालकमंत्री होतील अशी सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. त्यानंतर रायगड मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये अजितदादा गटाकडून सुद्धा दावा केलेला आहे, तर त्याच मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडून सुद्धा दावा केलेला आहे. अजितदादा गटाकडून अदिती तटकरे या आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, तर त्याच मतदारसंघामध्ये शिंदे गटाकडून आहेत भरत शेठ गोगावले हे सुद्धा आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. पण आता कोणाला पालकमंत्री पद मिळेल हेच आपण बघूया. त्यानंतर पुढचे ते म्हणजे रत्नागिरी मतदारसंघाचे उदय सामंत हेच पालकमंत्री होतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग मतदारसंघ, सिंधुदुर्गमध्ये नुकतेच मंत्री झालेले नितेश राणे हे पालकमंत्री होतील अशी सूत्रांची माहिती मिळालेली आहे. त्यानंतर जालनामधून अतुल सावे हे पालकमंत्री होतील. सातारामधून नुकतेच मंत्री झालेले शिवेंद्रराजे भोसले हे पालकमंत्री होतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपने सुद्धा दावा केलेला आहे, तर याच मतदारसंघामध्ये शिंदे गटाने सुद्धा दावा केलेला आहे. पण शिंदे गटाचे संजय शिरसाट यांना पालकमंत्री पद मिळेल अशी सूत्रांची माहिती मिळालेली आहे. नंतर यवतमाळमध्ये अशोक उईके हे सज्ज आहेत पालकमंत्री पदासाठी. बुलढाणामध्ये आकाश फुंडकर आणि नांदेडमध्ये बंजारा समाजाचे नेते मानले जाणारे संजय राठोड हे पालकमंत्री होतील. परभणीमध्ये मेघना बोर्डीकर हे पालकमंत्री होतील. यानंतर बीडमध्ये सुद्धा खूप जंगी सामना होणार आहे, कारण अजितदादा गटाकडून सुद्धा इथे दावा केलेला आहे आणि भाजपने सुद्धा येथे दावा केलेला आहे. भाजपकडून आहेत पंकजा मुंडे आणि अजितदादा गटाकडून आहेत धनंजय मुंडे. पण या दोघांमध्ये पंकजा मुंडे पालकमंत्री होतील अशी सर्वत्र चर्चा सुरू झालेली आहे. त्यानंतर लातूरमध्ये बाबासाहेब पाटील हे पालकमंत्री होतील अशी सूत्रांची माहिती मिळालेली आहे. हिंगोलीमध्ये माधुरीताई मिसाळ, नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे आणि नंदुरबार आणि धुळेमध्ये जयकुमार रावल हे पालकमंत्री होतील अशी सूत्रांची माहिती मिळालेली आहे.
त्यानंतर जळगावमध्ये शिंदे गटाचे गुलाबराव पाटील हे पालकमंत्री होतील. त्यानंतर अहिल्यादेवी नगरमध्ये भाजपचे दिग्गज नेते मानले जाणारे राधाकृष्ण विखे पाटील हे पालकमंत्री होतील. नागपूर मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीस किंवा चंद्रशेखर बावनकुळे या दोघांमधील कोणीतरी एक पालकमंत्री होईल अशी सूत्रांची माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की भाजपने सर्वाधिक पालकमंत्री पद घेऊन अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना बॅकफूटवर ढकललेले आहे का? त्यामुळे अजितदादा गटामध्ये आणि शिंदे गटामध्ये नाराजी नाट्य सुरू होईल का? बरं, तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.